बघा, ऐंशी या संख्येचे असे भाग पाडा की पहिल्यामध्ये तीन मिळवले, दुसऱ्यातून तीन वजा केले, तिसऱ्याला तीनने गुणले व चौथ्याला तीनने भागले तर उत्तर समान येते. तर सर्वात लहान व सर्वात मोठा भाग किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. ऐंशी या संख्येचे पाडलेले चार भाग आणि ते कसे कसे पाडले संबंधीचं विस्तृत विवेचन प्रश्नामध्ये आलेलं आहे. मग संख्या ऐंशी आहे, चार भाग पाडले, मात्र त्या पाडलेल्या भागांची नावं काय लक्षात घ्या. त्या चार भागांची नावं पाडलेल्या पाडलेल्या चार भागांची नावं काय? पाडलेल्या चार भागांची नावं उदाहरणार्थ ए, बी, सी आणि डी. संख्या ऐंशी आहे याचा अर्थ असा की त्या चार पाडलेल्या भागांची बेरीज ऐंशी आहे. मग आता भाग कसे कसे पाडले लक्षात घ्या. प्रत्येक भागाचं मूल्य काय असे प्रश्न आमच्या मनामध्ये आम्ही निर्माण केले पाहिजे. त्यासाठी स्थिरांक के चा वापर करा. पाडलेल्या प्रत्येक भागाचं मूल्य काय काढण्यासाठी स्थिरांक के चा वापर करायचा. आता पहिला भाग ए आहे, पहिल्या भागामध्ये तीन मिळवले म्हणजे पहिला भाग ए, त्याच्यामध्ये तीन मिळवले, हा समोर स्थिरांक मांडा. आता लेकरांनो याचं मूल्य काय तर इथंच मांडतो वाटल्यास. याचं मूल्य असं होईल की के कडे जाताना तीन वजा स्वरूपात मांडावे लागतील. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा मांडावी लागते. दुसऱ्यातून तीन वजा केले म्हणजे दुसरा भाग हा बी, या दुसऱ्या भागातून तीन वजा केले, समोर हा स्थिरांक के. गोष्टी लक्षात घ्या. आता या बीचं मूल्य काय, समीकरण स्वरूप या के कडे जाताना हे तीन अधिक स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते.
गणित म्हणते की तिसऱ्याला तीन न गुणलं, तिसरा जो भाग आहे हा सी आहे, या सी ला तीन न गुणलं म्हणून गुणीला तीन, समोर हा स्थिरांक. लेकरांनो सी चं मूल्य काय हो? तर के कडे जाताना हे तीन भागीला स्वरूपात का मांडायचे हा प्रश्न. त्याचं उत्तर असं की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणला असेल भागीला स्वरूपात मांडा. बर, चौथ्याला तीन न भागलं, चौथा भाग कोणता? हा डी. या डी ला तीन न भागायचं, समोर हा के. डी चं मूल्य काय सर? तर लेकरांनो त्याचं उत्तर असं की हे भागीला असलेले तीन के कडे जाताना गुणीला स्वरूपात, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. याला आम्ही संक्षिप्त करू शकतो, जसं की तीन के, मग इथं ए बी सी आणि डी वाटल्यास इथं मांडतो, ए बी सी आणि डी यांचं समीकरण स्वरूप मूल्य आम्हाला प्राप्त झालं. जसं की ए म्हणजे के वजा तीन, ए म्हणजे के वजा तीन, पुढं बी म्हणजे के अधिक तीन, बी म्हणजे के अधिक तीन, सी म्हणजे के छेद तीन, सी म्हणजे के छेद तीन आणि पुढे चला डी म्हणजे काय सर? तर डी म्हणजे तीन के. तर एक गोष्ट इथं क्लिअर केली आम्ही की बाबा या चार भागांची बेरीज ऐंशी आहे. वाटल्यास हे परत मांडतो, लक्ष द्या. म्हणजे ए अधिक बी अधिक सी अधिक डी बराबर ऐंशी. याला थोडं लांब लांब लिहिलं तर आणखी तुम्हाला समजायला सोपं होईल, लक्ष द्या. म्हणजे ए अधिक स्वरूपात बी अधिक स्वरूपात सी अधिक स्वरूपात डी आणि समोर या चार भागांची ही बेरीज ऐंशी. लक्ष द्या. ए म्हणजे काय? एचं समीकरण स्वरूप मूल्य के वजा तीन, के वजा तीन अधिक चिन्ह बी चं मूल्य काय? के अधिक तीन, के अधिक तीन अधिक चिन्ह सी चं मूल्य काय सर? के छेद तीन, के छेद तीन अधिक चिन्ह डी चं मूल्य काय? तीन के. आणि या चार भागांची ही बेरीज. लक्ष द्या, इथं वजा तीन अधिक तीन, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या असतात, जेव्हा पद सारख्या असतात आणि त्यातील एक पद किंवा संख्या वजा असते, एक पद किंवा संख्या अधिक असते, तेव्हा त्या दोन्ही संख्यांचा पदांचा लोप होतो. मग हे तीनला तीन कटले वजा अधिक असल्यामुळं, म्हणजे इथं काय उरलं? हे के आणि हे के, म्हणजे दोन के समोर अधिक के छेद तीन अधिक तीन के बराबर ऐंशी. लक्ष द्या, लक्ष द्या. आता हे दोन के आणि तीन के याची सुद्धा बेरीज करा, म्हणजे काय पाच के अधिक के छेद तीन समोर ऐंशी. तुमच्या गणित लक्षात येणार, याची बेरीज करू शकतो आम्ही, दोन के तीन के पाच के बाबा. ओके, म्हणजे आमची एक स्टेप वाचते. तर पाच के अधिक के छेद तीन बराबर ऐंशी. पाच के अधिक के छेद तीन याच्याकडे जरा व्यवस्थित पहा, हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही स्टेप म्हणजे तीना पाची पंधरा के सर, त्याच्यामध्ये हा के मिळवायचा, छेदस्थानी असलेली तीन जशीच्या तशी. हे गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा लेकरांनो. अंशातील बेरीज सोळा के होते, पंधरा के आणि एक के, हे के एक के आहे म्हणजे पंधरा के आणि एक के, सोळा के ही अंशातील बेरीज, छेदस्थानी तीन समोर ऐंशी. लेकरांनो सोळा केला एकटं करा, ऐंशी कडे जाताना तीन गुणीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला मांडा. हे गणितीय गृहीतक म्हणा, बारकावे म्हणा, ठोकताळे म्हणा, क्लुप्त्या म्हणा, काही रहस्य म्हणा, पक्के पाठ करा. आता लेकरांनो या केला करा एकटं, ऐंशी गुणीला तीन कडे जाताना सोळा भागीला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडावी लागते. आता हा भाग सोळा पंचे ऐंशी म्हणजे के म्हणजे काय हो, तर पाच आणि तीन यांचा गुणाकार, अर्थात या स्थिरांकाची किंमत पाच त्रि पंधरा. प्राप्त झालेल्या स्थिरांकाच्या किमतीवरून त्या पाडलेल्या भागातील सर्वात लहान भाग मोठा भाग कोणता याचा आम्ही गेस घेऊ शकतो. मग ए प्रत्येकच भागाची किंमत काढू. ए म्हणजे काय आहे, के वजा तीन आहे, लक्ष द्या. आणि के चं मूल्य काय आलं, पंधरा आलं. याचा अर्थ पंधरा वजा तीन म्हणजे किती हो, बारा. हा ए भाग आहे, हा पहिला भाग लेकरांनो. आता दुसरा भाग आहे बी. बीचं मूल्य काय आहे समीकरण स्वरूप, के अधिक तीन आहे. मग के अधिक तीन, केचं मूल्य पंधरा, पंधरा अधिक तीन किती हो, अठरा. हा लेकरांनो आपण पाडलेला दुसरा भाग. बर, तिसरा भाग लेकरांनो सी आहे पाडलेला, आणि सीचं मूल्य काय आहे, के भागीला तीन, म्हणजे केचं मूल्य पंधरा आणि पंधरा भागीला तीन अर्थात हा भाग पाच न जातो, हा पाडलेला तिसरा भाग. आता चौथा भाग आहे डी आणि डी चं मूल्य तीन के आहे. चौथा भाग डी आणि याचं मूल्य आहे तीन के, तीन सोबत के गुणिला के चं मूल्य पंधरा, हा गुणाकार पंधरा त्रि पंचेचाळीस हा पाडलेला चौथा भाग. आम्हाला प्रश्न विचारला की पाडलेल्या भागामध्ये सर्वात लहान मोठा भाग किती. आता सर्वात लहान भाग कोणता, तर हा हा लेकरांनो सर्वात लहान भाग, सर्वात लहान भाग आणि पाडलेल्यापैकी हा आहे सर्वात मोठा भाग. गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येते पाच आणि पंचेचाळीस. सर्वात लहान भाग पाच, सर्वात मोठा भाग पंचेचाळीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत तुमच्या मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या विविध समस्या बिनधास्त तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा दर्जेदार संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. ओके. संख्यांचे भाग आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारले संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.